मगच मी घराच्या बाहेर निघतो. कारण का त्यांनी आपल्याला हे जग दाखवलेलं आहे आणि त्यांचं ऋण आपण ह्या जन्मी नाही परंतु सात जन्मी सुद्धा आपण त्यांचं ऋण फेडू शकत नाही. कारण का हे जे नातं आहे ते जीवनामध्ये सर्वात आई वडील आणि मुलाचं मुलीचं नातं आहे ते निस्वार्थी, कुठलाही स्वार्थ कुठल्याही अपेक्षा न बाळगता हे जे नातं असतं हे नातं जगामध्ये असं नातं होऊ शकत नाही. कारण का ही एक परमेश्वरांनी आई वडिलांचं, मुलांचं, मुलींचं ही एक त्यांना दिलेली देणगी आहे आणि ती देणगीचं सोनं करण्याचं काम आपण या ठिकाणी अखेरच्या श्वासापर्यंत केलं पाहिजे. आणि नात्यामध्ये आपले बहीण भाऊ असतील, भाऊ भाऊ असतील, जर घरामध्ये भाऊ भाऊ जर एक विचारानं बरोबरीने जर राहत नसतील तर समाजामध्ये कुठल्याही प्रकारचं त्यांना किंमत राहत नाही. कारण का आपण कुठेही जरी गेलो, जरी समाजामधली माणसं आपल्या समोर बोललेली बोल बोलत नाही, परंतु भावाभावामध्ये जर तेढ असेल, भावा बहिणीमध्ये जर तेढ असेल तर एक साहजिकच गोष्ट आहे का जो भावाभावामध्ये बहिणी बहिणीमध्ये जर जो विश्वास ठेव ठेवू शकत नाही, विश्वास नसेल, विश्वासघात असेल तर जगाच्या पाठीवरती जाऊन आपण कुठेही जरी गेलो तर आपल्यावरती कोणीही विश्वास ठेवू शकत नाही. कारण का आई भावाभावामध्ये ज्यांचा ज्यांच्यावरती एकमेकावर विश्वास नाही आणि बहिणीवरती नाही तर तो समाजामध्ये कुठेही आपल्याला अतिशय वेगळ्या दृष्टीने, वेगळ्या नजरेने आणि तो फक्त आपल्याला आपला त्याचा स्वार्थ भागवण्यासाठी तो आपल्याला जवळ करत असेल करतो. आणि जर आपला बहीण भाऊ सर्व आपण गुण्या गोविंदाने एक विचारानं राहत असेल तर आपल्याला कुठल्याही प्रकारचं कमी पडण्याचं काम या ठिकाणी होत नाही. आणि समाजामध्ये जे काही आपण नातं ऋणानुबंध टिकवण्याचं काम करतो तर समाजामध्ये आपल्याला एक आदर्श, त्याचा आदर्श मिळतो. आणि दैनंदिन जीवनामध्ये जर बहीण भाऊ भाऊ जर गुन्ह्यागोविंदांनी जरी राहिले तर त्याचा त्यांना मोबदला, त्याचा समाजातून जे मिळणारा स्थान, मिळणारा जो काही आदर्श असतो, मान सन्मान असतो, तो नक्कीच मिळतो. कारण का आपण या धर्तीवरती मालक म्हणून जन्म घेतलेला नाही, आपण एक करार म्हणून साठ सत्तर वर्षाच्या कालावधीमध्ये आपण जगण्याचं काम करतो आणि आपण हे जगत असताना एक आदर्श व्यक्तिमत्व, एक ऋणानुबंध टिकवण्याचं काम जर केलं तर खऱ्या अर्थानं त्या नात्यामध्येच देवाचा, परमेश्वराचा आशीर्वाद असतो आणि कुठल्याही प्रकारचा आपल्या घरामध्ये भावाभावाचा, बहिणी बहिणीचा तळतळाट हा नसावा आणि राहत नाही. आणि जर हे नातं आपण आपल्या घरामध्ये टिकवलं तर आपण हे सर्वांबरोबर किंवा आपण एकी करून, एकी असल्यामुळं समोरचा कुठल्याही प्रकारचा चाल करा.